महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात. अहिल्यानगरमधील नवनागापूर गटात कुमारी ऋतुजा जालिंदर कदम निवडणुकीच्या रिंगणात. याविषयीचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे शिवगर्जना वृत्तवाहिनीचे अहिल्यानगर येथील न्यूज रिपोर्टर हरीश शेळके यांनी. पाहूया याबाबतचा सविस्तर आढावा. राज्यात नगरपालिका आणि नगरपंचायतच्या निवडणुकीनंतर लगेचच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होणार आहे. त्यामुळे अहिल्यानगरमधील प्रत्येक गटामध्ये इच्छुक उमेदवार मतदारांचा भेट दौरा करत आहे. यामध्ये अहिल्यानगरमधील नवनागापूर गटामध्ये कुमारी ऋतुजा जालिंदर कदम गेल्या काही दिवसांपासून नवनागापूर गटातील प्रत्येक गाव भेट दौरा करत असून मतदारांशी संवाद साधत आहे. यापूर्वी झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये महायुतीने जालिंदर कदम यांची उमेदवारी डावलली होती. त्यामुळे जालिंदर कदम यांना अपक्ष उमेदवारी करावी लागली आणि त्या निवडणुकीमध्ये थोड्या मतांच्या फरकाने जालिंदर कदम यांना पराभव पत्करावा लागला. परंतु पराभवानंतरही जालिंदर कदम यांनी आपल्या गटातील संपर्क कायम ठेवून महायुतीचं काम करत राहिले असून आता पुन्हा महायुतीकडून उमेदवारी करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. परंतु या गटातील जागा सर्वसाधारण महिला असल्यामुळे जालिंदर कदम यांनी आपली सुकन्या कुमारी ऋतुजा कदम यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. आज बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी कुमारी ऋतुजा जालिंदर कदम नांदगाव, शिंगवे, देहरे या भागात गावभेट दौरा करत असताना शिंगवे नाईक येथे आमचे शिवगर्जना वृत्तवाहिनीचे अहिल्यानगर न्यूज रिपोर्टर हरीश शेळके यांनी कुमारी ऋतुजा जालिंदर कदम यांच्याशी थेट संवाद साधला. पाहूया याबाबतचा सविस्तर रिपोर्ट.
ऋतुजाताई, शिवगर्जना न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर जिल्हा परिषदची रणधुमाळी आता सुरुवात झालेली आहे आणि आपल्या नवनागापूर गटामध्ये आपण या ठिकाणी सर्व मतदारांच्या भेटी घेतात. तर एकंदरीतच जालिंदर कदम साहेबांचं 5 वर्षाचं या ठिकाणी प्रवास, प्रत्येकाच्या सुखदुःखात काय मतदारांकडून काय या ठिकाणी प्रतिक्रिया येतात, काय सांगताल?
सगळ्यांकडून पॉझिटिव्ह विचार येतो. सगळे म्हणतात 100% तुम्ही निवडून येणार म्हणजे येणारच. आणि सगळ्या गावकऱ्यांकडून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय. चांगला प्रतिसाद सगळ्यांनी दिला आहे आम्हाला आत्तापर्यंतचा, इथून पुढे पण असेल आणि त्यांच्या सगळ्या अपेक्षा काय ते असेल ते आम्ही सगळे पूर्ण करू निवडून आल्यावर.
खरं तर या जिल्हा परिषद गटामध्ये, नवनागापूर गटामध्ये खरं तर आपण ऋतुजाताई पहिल्यांदाच तरुण उमेदवार या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहेत. तर या तरुण पिढीला आपण काय आव्हान कराल?
तरुण पिढीला काय तुमचे हे तुम्हाला ते काय काही तुम्हाला काही मदत लागतील का पुढे शिक्षणासाठी कशासाठी म्हणा, आम्ही त्याच्या तुमच्यासाठी प्रयत्न करू मदतीसाठी. तुम्ही काय ते इच्छा असतील तुमच्या त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही तुम्हाला मदत वगैरे करू. त्यांना प्रेरणा देऊ पुढे शिक्षणासाठी वगैरे कशासाठी मदत वगैरे लागली ना सगळ्यांना.
शेवटचा प्रश्न माझा, तर गेल्या पंचवार्षिकमध्ये जालिंदर कदम साहेबांना या ठिकाणी महायुतीकडून उमेदवारी डावलल्या गेली होती, परंतु यावेळेस आपल्याला महायुती संधी देईल काय वाटतंय?
हां, आम्हाला तर वाटतं देतील, कारण की आता साहेब होते, साहेबांनी तर दिलीच असती, पण आता ते नाहीत, ती दुःखाची बातमी आहे. पण आता अक्षय दादा तर आम्हाला देतील, आम्हाला साथ देतील हे आम्हाला वाटतं.
झेडपीच्या निवडणुकीचा या नवनागापूर गटात काय आपला अजेंडा काय असणार आहे?
सगळ्यांना लोक गरीब गोरगरिबांना मदत करणे, परत लेडीजना, बायकांना सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या ज्या सोयी आहेत त्या सोयी सुविधा सगळे पुरवठा सगळं करणं, रस्ते करणे, पाणी प्रत्येकाच्या घरोघरी पुरवणे, हे आम्ही सगळ्यांची इच्छा सगळ्यांचे पुरवू करू.
धन्यवाद.